न्यायालंकार मंडित
अष्टवधान जागृत
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत
राजनीती धुरंधर
प्रौढ प्रताप पुरंदर
क्षत्रिय कुलावतंस
सिंहासनाधीश्वर
महाराजाधिराज
हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्रीमंत श्रीमंत
श्रीमंत श्रीमंत श्रीमंत पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की.
मातीत पडला, मातीत पडला, अरे नुसताच नाही मातीत पडला, मातीसाठी पडला. आणि मरताना एक सांगून गेला, सांगा माझ्या राजाला, माझी मेला, मातीत मेला, अरे नुसताच नाही मातीत मेला, मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे काय ते असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठेच असतात.
इंग्रजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना कमरेत वाकून मुजरा केला होता. ही तीच माती आहे.
शिवराय मित्रांनो, तर आता आपण चाललेलो आहोत रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक निमित्त. पण तत्पूर्वी रस्त्यामध्ये आम्हाला भरपूर प्रमाणात पाऊस लागला आहे. तर आता आम्ही रायगड फाट्यावर आहोत. म्हणजे ॲक्च्युली हा तीन फा तीन फाट्या म्हणून सुद्धा ओळखला जातो. एक जातो माणगावकडे, एक जातो आपला पाचाड रायगडकडे आणि एक जातो आपल्या पुण्याकडे. तर असा हा रायगड फाटा आहे. तर आता आपण इथून जाणार किल्ल्याकडे. तिथे बस सेवा आहे. आपले मित्र जे आहेत ते ऑलरेडी तिकडे गेलेले आहेत. आणि तुम्ही हे बघा, ते जे दादा आहेत ना, हे जे मावळे, हे दरवर्षी येतात तिकडे. तर आपण त्या तिकडे जाऊन भेटूच. तर चला मिळूया आता रायगड किल्ल्यावर. आता आपण जिथे पार्किंगला उभे आहोत ना, तर हे बघा बाऊलवाडी. तर बाऊलवाडीचा जो हा पार्किंग सेंटर आहे, तर जे कोणी रायगडवरून येतात तर त्यांचा हा पार्किंग सेंटर आहे इथे. हे बघा, आता ही गाडी आलेली आहे, हिच्यामध्ये बसून आपण पायथ्याशी जाणार. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. सर्वांना जय शिवराय. तर आज पाच जून, त्यानिमित्त आम्ही सर्व हे सवंगडी एनके तर हे आपण सर्व सवंगडी आज रायगड किल्ल्यावर आलेलो आहोत. गर्दी एकदम तुफान आहे. आता वाजलेले आहेत साडेचार संध्याकाळचे. तर आता पाहूया की जाण्यास आपल्याला कसं म्हणजे एकदम इझी होतंय, हार्ड होतंय, कसं रस्ता मिळतोय. कारण की वरती आता आम्ही एल ई डी पाहिली, खाली तिथं उतरलो, वरती गर्दीसुद्धा अफाट आहे. पाहूया आता वरती जाऊन काय होतंय ते. ज्यावेळेस आपण रायगडची ट्रेक चालू करतो ना, तर सर्वांचं आकर्षण असतं हे दोन वाघबिळ. तर आत्ताच आपण ही ट्रेक चालू केले आणि आपल्याबरोबर आता आहे अभय आणि स्वतः स्वप्नील गायकर. तर अभय, कसं वाटतं तुला?
चांगलं फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे मला, खूप चांगलं वाटतंय.
तर याचा हा म्हणजे याने ट्रेक कधी केलीच नाही आहे, ही त्याची व्हेरी फर्स्ट ट्रेक आहे आणि ती पण किल्ले रायगडची आणि ती पण राज्याभिषेकची ट्रेक. तर त्याच्यासाठी खूप उत्साही असेलच आणि आपल्या सर्वांसाठी सुद्धा आहेच. बंदोबस्त खूप मजबूत आहे आणि नाणेगावची जी ट्रेक आपली इथून होते उजव्या साईडने, तर आता आपण इथूनच चाललोय. तर इथे आपल्याला पाणी पण मिळणार होते, पाण्याची बॉटल देत आहेत आपल्याला. Thank you आमच्या आप्पा. ह्यावर्षी ह्या ज्या काय पायऱ्यांचं काम आहे ना, हे पूर्ण झालं आहे आणि जो काय सुशोभीकरण झालेलं आहे ते पाहून खूपच मनाला प्रसन्नता वाटते. आता आपण नाणेदरवाजाच्या आलेलो आहोत आणि हा बघा, हा आहे तो नाणे दरवाजा. हे बघा, इथे नाणे दरवाजा संवर्धन व पुनर्बांधणी कशी झाली, काय केलं, आधी कसं होतं, त्याचे फोटो आहेत. हे बघा, अशा प्रकारे उभे आहेत आणि हे जाण्यासाठी रस्ता करून देत आहेत. जाणाऱ्याने डाव्या साईडने जा, येणाऱ्याने उजव्या साईडने या, कारण की हा रस्ता छोटा असल्यामुळे जर आपण शिस्तीचे पालन नाही केले तर ना कोणी येऊ शकतो ना कोणी जाऊ शकतो, असं बॉटलनेक इथे होतं. हे बघा, आता आपण महाद्वारच्या इथं आलेलो आहोत.
सिंगल लाईन बनव, सिंगल लाईन बनवा.
आता इथे सिंगल लाईन केले आणि ती वरची गर्दी बघा. हा बघा महादरवाजा, हा बघा हत्ती तलाव. जसं पावसाळा चालू होईल तस तसा हा तळा आहे हा भरला जातो. आणि इथूनच आता आपण जाऊ होळीच्या माळावर, जिकडे खेळ चालू आहेत तिकडे चाललो आता आपण.
हे जे काही लाईन लागले ना ते जेवणासाठी आहे, म्हणजे ते अन्नछत्र होतं. हे बघा अन्नछत्र, तर इकडे जेवायला जातात. आणि आता आपण चाललो वरती ना, पाऊस जोरदार आलेला आहे. आता आपण होळीच्या माळावर आहोत आणि हे बघा होळीच्या माळावरची गर्दी. आता इथे कार्यक्रम चालू आहे ते पाहूया आपण जाऊन. तर आताच आपण खेळ पाहिले आणि आता खेळ पाहिल्यानंतर आपण चाललेलो आहे वरती, म्हणजे होळीच्या माळाच्या नगरखान्याकडे. आणि मग तिथून पुन्हा आपण गोंधळ पाहायला येऊ. पण तुम्ही सॉरी हा मागचं दृश्य बघा. काही जणांना नाही पॉसिबल तर इथे एल ई डी पण लावले आणि इथे एल ई डी लावले, काही लोक इथून सुद्धा पाहत आहेत. होळीच्या माळावरून आपले महाराजांचं इथे दर्शन होतं. आता इथे आणि नंतर कोणीही चपला घालून आतमध्ये जाऊ नका, इथेच चपला काढा. चपला काय चोरीला वगैरे जाणार नाही तुमच्या.
माझी विनंती आहे, तुमची इच्छा असेल तर आपण कार्यक्रम चालू करूया. माझी विनंती आहे जरा.
आता रे ही आहे बाजारपेठ, रायगडची बाजारपेठ. मित्रांनो, तर आता आपण जी मशाल पाहिली, ज्या ज्योती पाहिल्या, तर ते आता गेलेले आहेत जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे आणि तिथे आपल्या महादेवाची समाधी सुद्धा आहे. तर ते जे काही ज्योत नेले ना, जिथे आता आपण गोंधळ पाहिलं, तर ते गोंधळाचा कार्यक्रम आटपून सर्व लोकांनी मशाली ज्या आहेत त्या इकडे आणल्या आणि इथे सुद्धा मशाल प्रज्वलित होते. तर आता ते जाऊन तिथे मशाल प्रज्वलित करणार आहेत आणि मग तिथून रिटर्न जाणार. हे ॲक्च्युली आम्हाला पण माहिती नव्हतं, ते आता माहिती झालं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता सकाळचे चार वाजलेले आहेत आणि मंदिरामध्ये काकडा चालू आहे. मित्रांनो, आता तर आपण होळीच्या माळावर आहोत आणि वाजलेले आहेत साडेचार आणि तुम्ही आता गर्दी पाहू शकते.
तर आता आपण ज्या रस्त्याने चाललोय तो रस्ता फक्त गड उतरण्यासाठी ह्या रस्त्याचा वापर केला जातोय. आणि जर का तुम्ही हा रस्ता बघाल, हा बघा, हा खालचा रस्ता जर बघाल तर हा रस्ता फक्त चढण्यासाठी वापर केला जातो, गड चढण्यासाठी.